मतदानासंदर्भात तुम्ही उठवलेल्या प्रश्नाचा व्हिडिओ जो आहे राज ठाकरेंनी स्वतः सभेमध्ये जाहीर दाखवला. काय भूमिका अजूनही ठाम आपल्या भूमिकेवर?
बघा, सत्तेतला आमदार बोलतोय आणि म्हणून त्यांनी सत्तेत असताना अशा प्रकारे बोलू नये. मला असं वाटतं की ही नावं जी आहेत ही पंधरा वीस वर्षापासूनची नावं आहेत आणि पंधरा वीस वर्षाआधी हे काही युतीचं सरकार नव्हतं. याचा अर्थ या सरकारने ही नावं टाकली नाही, हे सरकार काहीतरी बोगस मतं निवडून होतं याचा अर्थ असा होत नाही. ही नावं पंचवीस पंचवीस वर्षापासूनची मृत्यू पडलेल्यांची नावं आहे, गाव गाव सोडून गेलेल्यांची नावं त्या ठिकाणची आहे. आणि काही लोकांनी निवडणुकीमध्ये जिंकण्याकरता, खास करून त्या काळातल्या काँग्रेसच्या लोकांनी जिंकण्याकरता ही बोगस नावं टाकलेली आहे आणि त्या बोगस नावावर आजही ते शहरामध्ये नगरपालिकेच्या काही जागा आणतात, नगराध्यक्षाच्या सीट त्या ठिकाणी निवडून त्याच्यामुळे निवडून येतात. आणि म्हणून हे चित्र सगळीकडे आहे जिल्हाभरात. तर ह्या सगळे डबल नावं, आम्ही डबल नावाची बत्तीसशे लोकांची यादी आम्ही काढून दिली की हे बत्तीसशे नावं आहेत, हे बत्तीसशे नावं काढा. अजूनपर्यंत त्या ठिकाणी केले काढले गेले नाही. परत दुसरी आम्ही दिली एका वेळची, त्याच्यामध्ये आम्ही सतराशे नावं त्या ठिकाणी दिले. असे चार पाच हजार नावं आम्ही काढून दिले, मेहनत करून काढून दिले, तरी निवडणूक आयोग का काढत नाही? काय म्हणजे बुलढाण्यातल्या जिल्हाधिकारी कार्यालयातल्या निवडणूक विभागामध्ये एक कर्मचारी मला भेटला, तो म्हणे मी आमच्या वरिष्ठांना सांगितलं की माझं मतदार यादीत दोन ठिकाणी नाव एकाच शहरामध्ये आहे आणि ते एक डिलीट करा. मला ते कम्प्युटर बसवतात, त्याच्यामध्ये फीड करतात आणि सांगतात ते डिलीट झालं आणि मतदार यादी आली की माझं नाव परत तिकडे असतं. पण निवडणूक विभागातला कर्मचारी जर त्याचं नाव डिलीट करू शकत नाही, होऊ शकत नाही, तर असं कोणतं सॉफ्टवेअर निवडणूक आयोगाकडे आहे की ज्याच्यामध्ये डिलीट हा शब्दच नाही आहे? आता एक तारखेचा जुलैला त्यांनी निर्णय घेतला की नवीन नावं टाकायची नाही, काढायची पण नाही. तो निर्णय त्यांनी सोळा तारखेला जाहीर केला, म्हणजे जाहीर केला आणि जी आर पंचवीस तारखेला काढला. मग ज्या दिवशी तुम्ही जी आर करता तेव्हापासून केलं असतं तर आतापर्यंत जी काही तरुण मुलं लग्न म्हणजे ज्यांची अठरा वर्षाच्या पुढे गेली किंवा ज्या नवीन सुना घरामध्ये आल्या त्यांना मतदाराचा हक्क मिळाला असता ना.